नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता एक जबरदस्त भाग येणार आहे. मित्रांनो, आता सत्यनारायणाच्या पूजेमध्ये मात्र पार्थने आता सर्वांच्या समोर जे सत्य सांगितलेलं असतं की जिच्याबरोबर मी आता सत्यनारायणाची पूजा करायला बसलो तिचं माझ्यावर प्रेमच नाही, मग मी कशी तिच्याबरोबर पूजेला बसू. तेव्हा आता हे ऐकल्यानंतर सर्व घराला खूप मोठं अगदी धक्का बसलेला असतो. तेव्हा मात्र आता काव्या अगदी टेन्शनमध्ये येते, परंतु काव्याने मात्र त्याच वेळेस आता पार्थ जे काही बोललेलं आहे तर ते सगळं काही अगदी सावरून घेण्यासाठी म्हणजे घरातील कोणालाही न कळता अगदी म्हणजे सर्वांना टेन्शन आलेले असते की नक्की यांच्यामध्ये काय झालं असेल. परंतु आता काव्या एक प्लॅन करते. काव्या आता घाईने पार्थला मिठी मारते आणि मिठी मारत म्हणत असते की पार्थ, अहो असं काय करतात, आपल्यामध्ये प्रेम नाही म्हणजे हे बघा मी तुम्हाला इतकी छान मिठी मारली आणि सर्वांच्या समोर आता काव्या I love you असं म्हणून पार्थला प्रपोज करते. तेव्हा आता लगेच मानिनीला आनंद होतो. मानिनीला असं वाटतं की नक्की आता काव्या आपल्या पार्थच्या प्रेम प्रेमात पडायला लागलेली आहे. तेव्हा आता जीवा हे सर्व बघतो आणि जीवाला तर वेगळाच धक्का बसतो. जीवाला असं वाटतं की काव्या आपल्याला विसरली. तेव्हा मात्र आता जीवासुद्धा नंदिनीला सर्वांच्या समोर प्रपोज करतो. तेव्हा आता जे काही आता पार्थने बोलून दाखवलेले असते, परंतु आता सर्वांच्या समोर हे सत्य येऊन न देण्यासाठी आता मात्र काव्यानेही अगदी गमतीदार प्लॅन केलेला असतो आणि पार्थला मिठी मारलेली असते. तेव्हा मात्र आता पार्थ आणि काव्या ह्या दोघातील नातं तर सुरळीत आहे हे बघून आता वसुआत्या आणि रम्या यांचा खूपच जळफळाट होतो. पार्थ अगदी आश्चर्याने काव्याकडे बघत असतो. नक्की त्याला काही कळत नसतं की नक्की काव्या असं का वागत असेल, परंतु नंतर त्याच्या लक्षात येते की आता घरच्यांसमोर सत्य न येऊन देण्यासाठी काव्या मुद्दाम हे नाटक करते. तर तेव्हा आता लगेच काव्या ही खुश होण्याचं नाटक करते आणि पूजेला पार्थला घाईने ती बसवते. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.